उमेदवारांची यादी कधी होणार आहे आणि बारापैकी किती ठिकाणी नगराध्यक्षपद चिन्हावर लढले लड़ जाणार बहुतांश ठिकाणचे उमेदवार जवळजवळ निश्चित झालेले आहेत काही नगरसेवकांचे उमेदवार फायनल होत आहेत आणि पक्ष म्हणून या जिल्ह्यातल्या बाराच्या बारा ठिकाणी बारा नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे कमल चिन्हावरचे असतील आणि त्यासोबत त्या त्या विभागामध्ये त्या त्या गावामध्ये आम्ही स्थानिक पक्षांना काही सोबत घेऊन आघाडी आम्ही करू परंतु नगराध्यक्ष हे चिन्हा वाचतील आणि साधारण हे तिकिटाचा जो विषय आहे उमेदवार डिक्लेअर करायचं साधारण सतरा तारखेला सकाळपर्यंत सगळे उमेदवार डिक्लेअर आहे उमेदवारी तर तसा विचार होणार आहे कारण खूप आणि काही भारतीय जनता पक्षाचे जुने नवे सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन निवडणूक करतील ज्या ठिकाणी उमेदवारी मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे पक्षश्रेष्ठी जो उमेदवार देतील ते सगळे मिळून काम करतील त्यामुळं जुन्या नव्याचा वाद या निवडणुकीत राहणार नाही आज करमाळ्यात शिंदे सेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी उमेदवारासह राजीनामे दिलेले आहेत आपल्याकडे यायचे का आता या संदर्भातली माहिती मी अजून घेतलेली नाही कोणी राजीनामे दिले आणि कोणी विजय बागल त्यांचे पंचावन्न शाखा प्रमुख आणि जवळपास वीस हजार नोंदणी केलेली त्यांची आपल्याला मी सांगतो की दिग्विजय बागल भारतीय जनता पक्षामध्ये येतील त्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होईल आणि ते भारतीय जनता सुब, पक्षासोबतच काम करतील पंढरपूर अशी पदासाठी आहे खरं तर चर्चा अपोआ कुठून येतात तुम्हाला कुठून तुमचे सोर्स <laughs> या बातम्या माहिती नाही भारतीय जनता पक्ष पंढरपूर शहरामध्ये खूप सक्षम आहे भारतीय जनता पक्षामध्ये खूप सकस आणि सक्षम कार्यकर्ते आहेत आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आयात उमेदवाराला उमेदवारी देण्याचं कुठलं कारण नाही भारतीय जनता पक्षाचा उमेदवारच या ठिकाणी निवडणूक लढवेल थँक्यू